नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि आजचा आपला दुसरा दिवस आहे. आपण आलेले आहेत मंडणगड साईडला तिडे या गावात. ताईचा म्हणजे भाऊजींचं जे गावातलं घर आहे त्या ठिकाणी आज आम्ही आलेले आहेत. आणि आज आहे आरती नवीन घराची, पूजा वगैरे आहे नवीन घराची. तर आज आपला तो ब्लॉग होणार आहे, आपल्या कोकण साईडचा गावाकडला ब्लॉग होणार आहे. मित्रांनो, काल आम्ही गेलेलो रायगडला, ती व्हिडिओ तुम्ही अगोदर बघितली असेल. तर <clears throat> तयारी वगैरे झालेली आहे, सर्व पाहुणे मंडळी थांबलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर हे पूजेसाठी बनवून ठेवलेलं आहे मखर. आपले आयुष भाऊ बसणार आहेत पूजेला, आई इकडे बसलेली आहे आणि भाऊजी आपले आहेत, ब्राह्मण आलेले आहेत. पूर्ण सेट लावलेला आहे ब्राह्मणाने. आणि ताई आहे.
दोघांचे नाही, एका एखादा उभा करणार.
ते फोटो नाही काढा मिळत, फोटो काढले. ही गंगूबाई आहे आमच्या इकडची. तुम्हाला दाखवतो घर छोटंसं गावातलं. तर आपले पप्पा बसलेले आहेत, पंकज भाऊजी बँकर
ओय गाडी येते. ओय स्टंट मार. FD FD.
FD वाले बसलेले आहेत. बाकीचे इकडे बाकीचे वेडे आहेत ते सर्व. मम्मी इकडे आहे, अक्षय पवार इकडे बसलेला आहे.
आणि इकडे जेवण बनवलं आहे आणि तिकडे जेवण.
इकडे जेवण बनवायला लावलेलं आहे इकडे. आणि इकडे जितूबाई डिझाईन करायला छोटी आहे.
आणि हे आमच्या दरवाजाचे ओरिजिनल.
हास हास हास
अरे अरे
दरवाजा आलेला आहे. तर हे छोटंसं घर बांधलेलं आहे मित्रांनो, गावाकडचं, भाऊजींकडं, भाऊजींचं
चल कुठे जायचं? चाललो ना, चल मग.
हे माग. तर आता सात सुहासिनीच्या घरासमोर फेऱ्या होणार आहेत, तर आपण ते आता शूट करूया आपल्या घराच्या मधून. आमचा बामण आहे. बापा बापा, पाच प्रदक्षिणा मारायच्या.
हॅलो.
देवीचा फोटो आहे, एकात कळश आहे, एकात झाडू आहे, एकात मीठ आहे आणि दुसऱ्या याच्यात काय माहिती नाही. ना, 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 ना. रस्ताच नाही मिळत त्या ठिकाणी.
जास्त आहे ते. जाऊ दे, जाऊ दे, दे ना. नाही देतात ते करतील.
इकडनंच रिटर्न फिरायला पाहिजे.
हा, मग पूर्ण थोडी गोल फिरणार, अर्धा आहे ना, और जॉईंट आहे ना.
हा, ते पण आहे.
व्हॉइस कटर ऍडजस्ट कर व्हॉइस.
ती घरची माणसं लागतात सोबत.
व्हिडिओ कॉल कर मला.
5 फेऱ्या मारायला सांगितल्या आहेत ब्राह्मणाने.
ही गावची पद्धत.
दरवाजा लावायला लावलेला आहे, गावची पद्धत आहे. ब्राह्मण पण जाम झाडा आहे इकडचा.
आणि सेकंड ब्राह्मण पंकज पाटील.
बँकर आपले. आमची हिरोईन मुन्नीताई आमची.
नीट घे रे गायब.
पाणी सगळं एवढं एका अंगठ्यावर एका एका होतच जा.
माती जाईल सगळी गावात. हाय कपडा.
अंगठा आपलं भिजव. मातीत पण आणखी होतील.
हे ब्लॉगर साईड साईड माकडे.
लाफा कशी ओढा पण नाही.
एकत्र आती फिरवू की एक
हॅलो.
लागेल लागेल तो.
हॅलो. हा हा, त्याच्या ते दोन गाड्या गेले का लगेच आहे बघ ते घर आहे बघ ते त्या
भांडा आहे होमाचा लायब्ररीत आपल्या.
अरे ते हे करायचं, होम करायचं.
बाहेर आहे ना तो.
हा ते
दिवा का हात नाही.
हा
हा असेल तर मला पण सांगा, म्हणजे मला समजेल, नाहीतर मी शॉर्टकट हा बाय फुलं.
हा, बरोबर बरोबर. हो हो हो. हा, बरोबर तेच तेच.
मॅचिंग होती ना, मान कमी.
हम्म.
ए मम्मी, फुलां पिवळ्या कलर फुल झाल्याची कारण.
फुल झाल्याची काय.
ना आणते. आण दोन आण.
पाणी गरम आहे ना त्यासाठी.
काय हो, ते नंतर करू आपण, तिथे हे घेऊन जाऊ तेव्हा. हा. नाही, तिथे आणलंय ना, पण द्यायचे आपण.
जेवण बनवायला लावलेलं आहे या साईडला, डाळ बनवायला नाही, बाकी इकडे भाजी चिरायला लावलेली आहे.
आता हा उतरू ये.
पळीभर पाणी सोडायचे तांब्यात.
जोरामध्ये येतो का नाही यांचा?
ते आता नको, सत्यनारायणाला बांधाय. ते द्या पळी घ्या. हात करा. यत् वगस्तरिदं पापं देहे तिष्ठति वामके प्राशनात् पंचगव्यस्य दहत्वग्निर्वेदिनं प्यायचे. ओम इति प्राश्य. तीन वेळा परत पाणी प्यायचे आणि चौथ्यांदा तांब्यात सोडायचे. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. सोडून द्या. ओम यत्मगस्तरिदं पापं देहे तिष्ठति वामके प्राशनात् पंचगव्यस्य दहत्वं निर्वेदिनम्. ओम इति प्राश्य. हस्तं प्रक्षाल्य आचम्य. परत तीन वेळा पाणी प्यायचं, एकदा तांब्यात सोडायचं. आचम्य केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. ओम यत्मगस्तरिदं पापं देहे तिष्ठति वामके प्राशनात् पंचगव्यस्य दहत्वं निर्वेदनम्. ओम इति प्राश्य. हस्तं प्रक्षाल्य आचम्य. परत तीन वेळा पाणी प्यायचं, एकदा तांब्यात सोडायचं. केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. त्यांना यत्वगस्तरिदं पापं देहे तिष्ठति वामके प्राशनात् पंचगव्यस्य दहत्वं निवेदनम् इति प्राश्य. हस्तं प्रक्षाल्य. त्याच्या हातावरती एकदा पाणी द्या फक्त. आचम्य प्यादे. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. अनेन पंचगव्य प्राशनाख्येन कर्मणा भगवान श्री परमेश्वर नमः. सुरुवात करायची. आता दक्षता घ्यायचे आणि हात जोडायचे. ते बघा त्या द्रोणात आहे. वरदमूर्ती श्रीमन महागणाधिपतये नमः. गुरुभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. उमामहेश्वराभ्यो नमः. मातापितृभ्यो नमः. कालकामपरशुरामेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुखशेखरं कपिलो गजकर्णकालं विकटो विघ्ननाशो विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे च संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते। शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल अवाप्य समस्त अभ्युदय अर्थंच धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध गुणादि उत्तरोत्तर अभिवृद्धी पूर्वक आयुः आरोग्य प्राप्त्यर्थम तथा च तप वास्तुशांती झाल्यानंतर संध्याकाळी तो विडा गावदेवाच्या मंदिरात नेऊन ठेवायचा आहे.
सर्ववस्त्र फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल अवाप्तं समस्त अभ्युदय अर्थंच धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध गुणादि उत्तरोत्तर अभिवृद्धी पूर्वक आयुः आरोग्य प्राप्त्यर्थं तथा च तप. हा
हा नारळासकट.
झालं.
ओम क्षेत्रस्य पतीनामयं हि देवेव जामसि कामश्वं भूषयितवासनो व्रातीदृशे. ओम भूर्भुवस्सुः यजमानस्य ग्रामदेवताभ्यो नमः. एतत्ते पूगीफलताम्बूलं समर्पयामि. नमस्करोमि. त्याच्या बाजूच्या विड्यावरती पाणी सोडा. शूलव्यालकपालकेतुभिदुर्घंटासि चर्माजितो दिग्वासा असि तस्सदंश.
मानाचा नारळ नाही
बुट बिट घालून नारळ.
ते आता सांगतो ते.
आधी तुम्ही दोन चमचे तूप द्यायचं. ओम गणानां त्वा गणपतये ओम कविं कवीनामुपमश्रवसं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोतिभिः स्वाहा. गणपतये नमो. जातवेदसे सर्वां सोमवराति यतो निदहाति वेदः सनपशति दुर्गाणि विश्वानावे वसन्तं दुरितात्यग्निः. तुम्ही म्हणायचंय मयानी परित्यक्तानि उपकल्पित हवनीय द्रव्याणि या या यक्षमाण ताभ्यः ताभ्यः मयानि परित्यक्तानि न मम तथा देवता वस्तु तत्तद्देवताभ्यः प्रीयन्तां प्रीतो भवतु.
मयानि परित्यक्तानि उपकल्पित हवनीय द्रव्याणि या या यक्षमान ताभ्यः ताभ्यः मयानि परित्यक्तानि न मम.
तुम्ही ह्या हवनाच्या सर्व हवीरद्रव्यावरचा अधिकार सोडलेला आहे, कारण तुम्ही अधिकार सोडला तरच ते देवाला प्राप्त होतील.
स्वाहा म्हटल्यावरती आहुती पडली पाहिजे. माझ्या हाताकडे लक्ष द्यायचं आणि तिघांनी तशी आहुती द्यायची. ओम आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्येन सवितार्धेनादि भोजादि भुवनानि पश्यन् स्वाहा. ओम आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्येन सवितार्धेनादि भोजादि भुवनानि पश्यन् स्वाहा. ओम आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्येन सवितार्धेनादि भोजादि भुवनानि पश्यन् स्वाहा. ओम आप्यायसु समेत विश्वतः समर्ष्ण्यं भवावाजस संकटे स्वाहा. ओम आप्यायसु समेत विश्वतः समर्ष्ण्यं भवावाजस संकटे स्वाहा. ओम आप्यायसु समेत विश्वतः समर्ष्ण्यं भवावाजस तेव्हा त्यांचा सर्वतोपरी सांभाळ करावा.
झोपल तो मी झोपल
त्यांच्याकडे त्यांना त्यांच्या मनातील कोणी कुठलीही इच्छा असेल तर ती आपल्या कृपेने पूर्ण करावी.
झोपलाय
यांच्या कुटुंबामध्ये जो कोण विवाह इच्छुक असेल त्याचा विवाह व्हावा. त्याचप्रमाणे जो कोण त्याच्या मनात जी काही भावना असेल ती सर्व त्याला पूर्णपणे परिपूर्णपणे आपल्या कृपेने मिळावी.
हा दे दे मला दे.
आपलं कृपाछत्र या कुटुंबावरती कायम ठेवावं.
झोपल तो मी.
त्याचप्रमाणे यांना सुखाचे, सौभाग्याचे, मांगल्याचे व भरभराटीचे दिवस दाखवावे. आपलाही उत्तरोत्तर करावा. त्यांना आणखी आपली सेवा करण्याची सद्बुद्धी द्यावी, संधी द्यावी व आज ही केलेली सेवा आपल्या श्रीचरणी मान्य करून घ्यावी. सत्यनारायण महाराज की जय.
जय. झालेली आहे आरती वगैरे सर्व झालेले.
आणि पंकज पाटील जेवण देत आहे.
जेवायला चालले आहेत, पहिले भूक लागलेली आहे यांना.
नाही, पहिला मान माझा आहे.
जेवण्यासाठी इकडे ठेवलेलं आहे.
हे बघ, तुझ्या आमचा मोठा मानकरी तो बघ.
मानकरी एक इकडे बसला आहे आणि जेवण्यासाठी इकडे बसणार आहे. पंगत बसलेले आहे सर्व, पंगत सर्व जेवतील आता इकडे.
नाही काढलं, इकडनं दिसते. जेवायची पंगत बसलेली आहे. जेवून ड्रायव्हर साहेब आहेत. आता आम्ही धरणावर आलेले आहेत.
चला, आता आमची सुरुवात झालेली आहे.
गावच्या धरणावर चढायची सुरुवात झालेली आहे आमची आता.
आता धरणाच्या पायाला मस्त आहे.
दुसरी पब्लिक इकडे आहे आमची. सूर्यास्ताला या ठिकाणी आपल्या दिसत असेल.
सर्व आमची टीम.
मोठा धरण आहे, मगर पण आहेत यात. मगर आहेत, मगर, मगर आहेत, मगर. हे मला घे, मला घे. पकड. चल चल चल, इकडे मला दाखव. चल, तुझी कामं नाही मिळत.
पुढे जाऊन जा. ये रे आमची.
तर मित्रांनो, आम्ही आता तिडे गावात पूजा वगैरे चालली आहे दुपारी आणि जेवण वगैरे आम्ही झोपलेले आणि संध्याकाळी मग निघालो. त्यांच्या इकडे धरण आहे त्या ठिकाणी. तर हे गावदेवीचं मंदिर आहे <coughs> तिडे गावचं आणि हा धरण आहे मोठा. तर धरणा ठिकाणी टाइमपास करायला आले आहेत सध्या आम्ही. ही थोडी गावची पब्लिक आहे आणि थोडे इकडे आनंद घेत आहेत. तर मित्रांनो, असा होता आपल्या आजचा तिडे गावाचा प्रवास. तर आणि आम्ही उद्याला निघणार आहे सकाळी किती वाजता? 8 वाजता ना? 8 वाजता निघणार आहेत. आम्ही कुठे जाणार आहेत? हरिहरेश्वरला. आणि तिकडे जेवण वगैरे करून रात्री आम्ही घरी जाणार आहोत मित्रांनो. तर ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. गावाकडचा बाहेरचा आपण पहिला ब्लॉग बनवणार आहे हा. तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आपल्या आगरी सफर ब्लॉगला. चला येऊया अशाच व्हिडिओसाठी. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.